जर एक जून दोन हजार सव्वीस च्या आज जर कर्जमुक्ती जर झाली नाही सरकारला सळ किपळ केल्याशिवाय राहणार त्यांची माफी मागतोय खर तर सरकारनं पुढाकार घ्यायला पाहिजे होता आंदोलन करायची वेळच उद्या नाही पाहिजे होती की सरकारनं जबाबदारी हात वरती केली म्हणून हे अवस्था आली ढाई घंटे बातचीत होई जंगी हुई तारीख देने को सरकार तैयार नहीं थी और तारीख नहीं मिलती तो हम बिल्कुल तैयार थे हम पूरा पूरे से लड़ने को तैयार थे तारीख मिल गई है। जो सरकार पहले हमने कर्ज माफी का बोला ही नहीं ये बोलने वाली सरकार को तारीख खींच के लाया हमने और ताकत से लाया है कर्ज माफी की घोषणा की है सरकार ने यह सबसे बड़ी उपलब्धि है अगर ना आंदोलन ना होता तो क्या ये नहीं होता आजिट शेतकरी बांधवांना देणार सरकारला देऊ आमच्या नेत्यांना देऊ हे जर कदाचित आले नसते आमचे सर्व नेते मंडळी तर हे मूठ बांधल्याने गेले असते त्या सगळ्यांच्यामुळे हे शक्य झालं खर तर हे जर आले नसते तर एकटा बच्छी कळू पाहिजे ताकदीनं लढू शकलं नसतं हे कार्यकर्त्याचं क्रेडिट आहे जो बिचारा अजूनही नजरेसमोर राब राब राबलाय आठ महिन्यापासून लढतोय आम्ही पायाले भिंगले दीडशे सभा म्हणजे दोनशे दिवस जागरण आहे आमचं चार वाजता नंतर चार वाजेपर्यंतच्या आत कधी झोपलो नाही आम्ही अन्नत्याग आंदोलन झालं पदयात्रा झाली रायगडचं उपोषण झालं सातत्यानं चालू आहे आणि एवढंच सगळं करून सुद्धा काही लोक अशा प्रकारच्या टवळक्या करत असेल तर माफ करा आंदोलन पुढच्या वेळेला कराव का नाही करावं या मानसिकता देऊन माणूस हे मला वाटतं तेरवीत लग्नाचं आमंत्रण देत नसते त्याच्यानं हा विषय आजचा विषय इतका चांगला आहे पुन्हा एबीपी माझाना नको तो विषय तर काढण्यासारखं तुमचं अधिक नाव पहिलेच बदनाम आहे आता ते कशाला बदनाम करतो जीजीपी माझा नेहमी बीजेपी माझाच प्रश्न आणतो आता आठ दिवसात लगेच एक बैठक लागणार त्याच्यावर निर्णय होईल कसा आम्ही जिवंत आहे माझ्या आयुष्यात साडेतीन हजार आंदोलन आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कुडवर आंदोलन कराले काय माणूस मेला काय जिवंत आहे ना आम्ही समजत नाही का तुम्ही आता काय थांबणार आहे काय हे होणार आहे काय असं कसं काय आम्ही जिंदा आहे ना आम्ही जास्त पैसे लागतील कारण की एनपीए जे झाला तीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे आजले श्रीमंत शेतकरी काढले तरी पंधरा वीस हजार कोटी रुपये लागतील सरकारला लोन घ्यावं लागेल काय त्याच्या बैठकीमध्ये माझं काय म्हणत आहे त्यांनी आर्थिक कारण सांगितलंच आर्थिक कमजोरी आहेच म्हणजे वामनराव चौर साहेबांच्या भाषेत जर सांगितलं तर जर खाले पैसे नाही आहे सरकारकडे हे त्यांचं नेहमीच वाक्य <laughs> असत त्यानं अशा सगळ्या व्यवस्थेत जो रहा है आमच्या ज्या धनकार राहायला कर्जमाफी करावंच लागेल जर तीस जून दोन हजार च्या आज जर कर्ज नाही सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही ज्या ज्या खाली नाही सरकार वा वा धुहेगे आम्ही